नागपूरच्या कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका भिक्षेकऱ्याने दुसऱ्या भिक्षेकऱ्याला जीवघेणी मारहाण करून ठार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. किरकोळ वादातून झालेल्या या घटनेत आरोपीला कोतवाली पोलिसांनी अटक केली असून पुढील तपास सुरू आहे.
नागपूरच्या गंगाबाई दहन घाट समोरील विसावा आश्रयस्थानी दोन भिक्षेकऱ्यांमध्ये किरकोळ कारणावरून वाद झाला. मृत व्यक्तीचं नाव आहे सूरज शंकर मेश्राम, वय वर्ष पस्तीस, राहणार कॉर्पोरेशन कॉलनी, गंगाबाई घाट. तर आरोपीचं नाव देवराज भजनलाल यादव, वय वर्ष सदतीस, राहणार वार्ड क्रमांक दोन, हरई, जिल्हा छिंदवाडा, मध्य प्रदेश. घटनेच्या दिवशी म्हणजेच पंचवीस ऑक्टोबरच्या रोजी रात्री साडेआठ ते नऊच्या सुमारास या दोघांमध्ये वाद झाला. वाद विकोपाला गेल्याने आरोपी देवराजने सूरजच्या डोक्यावर झाडूच्या लोखंडी दांड्याने वार केले. या मारहाणीमुळे गंभीर जखमी झालेला सूरज यास उपचारासाठी मेयो रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु उपचारादरम्यान डॉक्टरांनी तीस ऑक्टोबर रोजी त्याला मृत घोषित केलं. या प्रकरणी सुरुवातीला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली, मात्र पोलीस चौकशी आणि पोस्टमॉर्टम अहवालावरून मृत्यू हा हाणामारीमुळे झाल्याचं स्पष्ट झालं. त्यामुळे कोतवाली पोलिसांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष बोयने यांच्या फिर्यादीवरून आरोपी विरुद्ध भारतीय दंडसंहितेच्या कलम तीनशे दोन अंतर्गत गुन्हा दाखल करून आरोपीला अटक केली आहे. या घटनेची पुढील चौकशी पोलीस उपनिरीक्षक माने यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
तो उपचारादरम्यान त्याचा मृत्यू आल्यामुळे पोलीस दवाखान्यामधून आम्हाला ते पत्र प्राप्त झाले. त्या अनुषंगाने त्या माहिती माहितीवरून त्या दिवशी मग रात्री दिनांक एकतीस दहा पंचवीस रोजी सदर याच्यामध्ये मर्ग दाखल झाला. चौकशी घटनास्थळा जा स्थळावर जाऊन तिथल्या लोकांचे स्टेटमेंट वगैरे घेतले, तर त्यातील सिक्युरिटी गार्ड होता, यानेच फोन केल्याचं त्यावेळेस सांगितले होते. आणि समोर एक कायनेटिकचं हे आहे ऑटोमोबाईल, त्यांनी सुद्धा पाहिलेली होती ही घटना. तर त्या त्यावरून चौकशीवरून ते निष्पन्न झाले का त्याच्यातील जो आरोपी होता देवराज भजनलाल यादव, हे दोघं पण म्हणजे ते बेवारस तिथे राहायचे, तिथेच झोपायचे रात्री, सोबत दारू वगैरे प्यायचे. तर विचारपूसी दरम्यान असं समजलं तर ते जे विसावा दहनघाट येथील विसावा आहे, जे ओटे आहे, तिथे ते झोपायचे. त्या झोपण्याच्या कारणावरून त्यांचं ते शिव्यागीळ आणि हे झाली. तर त्यांनी तो आपला झाडूच्या मागचे लोखंडी दंडा असतो, त्यांनी त्याच्यावर डोक्यावर मारले आणि त्याच्यातच मग उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालेला आहे. मग चौकशीवरून मग चार तारखेला काल रात्री त्याच्यामध्ये वरिष्ठांशी बोलून तीनशे दोन आपला बी एन एस एकशे तीन याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. आज सकाळी आरोपीला तपासकामी बाहेर काढण्यात आले, त्याचे रितसर सविस्तर बयान घेण्यात आले, घटनेचे कारण जाणून घेण्यात आले, पंचासमक्ष त्याचे कपडे जप्त करण्यात आले.
आणि त्याचं रक्त वगैरे वैद्यकीय तपासणीकरिता पाठवण्यात आलं आणि पुढीलचा तपास सुरू आहे.